रात्री साधारण अकरा बाराच्या दरम्यान ओंकार ताजने नावाचा एक तरुण मळवलीमधून एका रिक्षामध्ये बसतो लोणावळ्याला जाण्यासाठी. सुरुवातीला तो रिक्षावाला त्याला नाहीच बोलला होता, पण ओंकारने जेव्हा त्याला खूप गयावया केला, इतकंच काय तर त्याला डबल भाडंसुद्धा दिलं, तेव्हा कुठे जाऊन तो रिक्षावाला राजी झाला. अँड फायनली ते दोघे लोणावळ्याच्या रस्त्याने निघाले. त्यांच्या प्रवासाला एक दहा मिनिटच झाले असतील की तेच पुढे रस्त्यामध्ये अचानकपणे एक मुलगी येते आणि ती त्यांच्या रिक्षाला हात करते. ओंकार आणि तो रिक्षावाला ज्याचं नाव जाधव होतं, हे दोघेही तिला पाहिल्यावरती शॉक्ड होतात, कारण आउट ऑफ नोवेअर ही मुलगी त्यांच्या समोर प्रकट झालेली असते. जाधव त्या मुलीच्या शेजारी त्याची रिक्षा थांबवतो आणि हिंदीमध्ये तिला विचारतो.
मैडम, कहाँ जाना है आपको?
यावर ती मुलगी मराठीमध्ये उत्तर देत बोलते, लोणावळ्याला जायचंय. जाधव रिक्षावाला त्याचं तिला भाडं सांगतो आणि बोलतो की बसा आतमध्ये. आणि आता ती मुलगी त्या रिक्षामध्ये बसल्यानंतर त्यांच्यासोबत पुढे त्या प्रवासामध्ये अशा काही भयानक घटनांची मालिका सुरू होते जी तुमच्या जीवाचा थरकाप उडवल्याशिवाय राहणार नाही. आणि याच प्रवासाच्या शेवटी तर एक अशीसुद्धा घटना घडते जी इतर कोणासोबत घडली असती तर त्याचा जागीच हार्ट अटॅकने मृत्यू झाला असता. आता ती घटना नेमकी काय आहे याबद्दल तर आपण बोलूच, पण त्याआधी नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्ही पाहताय akashikhorror. आणि आपला आजचा हा व्हिडिओ खूपच भयानक असणार आहे, कारण ओंकारने सेंड केलेली त्याची ही आपबीती जेव्हा मी रात्री वाचत होतो तेव्हा अक्षरशः मलासुद्धा घाम फुटला होता. ओंकार सांगतो की तो एक हॉटेल मॅनेजमेंटचा स्टुडंट होता आणि त्याला नुकताच मळवलीमधल्या एका हॉटेल चेनमध्ये जॉब लागला होता, ज्यांचे बरेचसे विलासुद्धा होते. तर दोन हजार तेरामध्ये अशाच एका रात्री जेव्हा तो आपली नाईट ड्युटी करत होता तेव्हा त्याच्या मॅनेजरने काही अर्जंट कामानिमित्त त्याला लोणावळ्याला जायला सांगितले आणि ओंकारकडे सुद्धा तिकडे जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता. त्याची कितीही जायची इच्छा नसली तरीसुद्धा. आता तो काही गडबडीमध्ये हॉटेलच्या बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर त्याला कळतं की हॉटेलची कार नेमकी एका गेस्टला आणायला गेली आहे, त्यामुळेच आता त्याला प्रायव्हेट गाडीने जावं लागणार होतं. म्हणूनच तो जिथे रिक्षा थांबतात तिथे जातो आणि तिथे गेल्यावरती त्याला दिसतं की इथे एकही रिक्षा नाही आहे. तो आणखी पुढे जातो आणि इकडे तिकडे रिक्षा बघू लागतो आणि त्यातच त्याच्या पाठीमागून एक प्रकाश येतो. तो मागे वळून बघतो तर त्याला एक रिक्षा दिसते. तो झटदेशी त्या रिक्षासमोर जातो आणि त्याला हात करून थांबवतो आणि सांगतो की आपल्याला लोणावळ्याला जायचंय, मला खूप अर्जंट काम आहे. यावर तो रिक्षावाला ज्याचं नाव जाधव असतं तो सरळ ओंकारला नाही बोलतो, कारण आता तो रिक्षावाला घरी चालला होता. यावर ओंकार खूप गयावया करू लागतो, एवढंच काय तर त्याला डबल भाडंसुद्धा देतो. तेव्हा कुठे जाऊन तो रिक्षावाला जाधव तयार होतो. अँड फायनली त्यांचा प्रवास सुरू होतो. मध्यरात्रीची वेळ असल्याने रस्ते बऱ्यापैकी सामसूम होते आणि त्यातच पुढच्या एका वळणावरती एक मुलगी अचानकपणे रिक्षा समोर येते आणि हात करू लागते. ओंकार आणि जाधव जरा डचकतातच, कारण त्या मुलीला अशा ठिकाणी म्हणजेच आजूबाजूला एकदम सुनसान आहे अशा ठिकाणी कोणीच एक्सपेक्ट करणार नाही. तर अगदी असंच काहीसं सेम त्यांच्यासोबत झालं. जाधव त्याची रिक्षा थांबवतो आणि त्या मुलीला हिंदीमध्ये प्रश्न करतो.
मैडम, कहाँ जाना है?
यावर ती मुलगी मराठीमध्ये खूप संथ गतीने उत्तर देत बोलते, लोणावळ्याला जायचंय.
लोणावळ्याला जायचं आहे.
ओंकार जसा त्या मुलीचा आवाज ऐकतो तसा तो थोडा टरकतोच, कारण ती मुलगी दिसायला तर सुंदर होती पण तिचा आवाज मात्र खूप सैतानी होता, खूपच विचित्र. यावर जाधव रिक्षावाला बोलतो की डबल भाडं लागेल, चालत असेल तर बसा मागे. यावर ती मुलगी होकारार्थी मान हलवते आणि ओंकार शेजारी जाऊन बसते. ओंकार तिच्यापासून जरा अंतर ठेवूनच बसतो. आता पुन्हा ती लोकं पुढे जाऊ लागतात. ओंकार समोर रस्त्याकडे बघत होता आणि त्यातच त्याची नजर त्या मुलीकडे जाते. तेव्हा ती मुलगी खाली मान करून आपल्या हाताशी खेळत होती. ओंकारने जेव्हा तिच्याकडे पाहिले तेव्हा त्याला तिथे खूपच वेगळी सेन्सेशन जाणवते, एक ड्रेड वाईब. आणि अशातच ती मुलगी हुंदके द्यायला लागते आणि तिचे डोळे पुसायला लागते. आणि यामुळेच या दोघांचंही लक्ष आता तिच्याकडे वेधलं होतं. तिच्या चेहऱ्यावरच्या रडण्याच्या खुणा अजिबात लपत नव्हत्या. जाधव जरा कचरतच बोलतो की काय झालं मॅडम, तुम्ही ठीक आहात का? आणि या प्रश्नावर ती मुलगी बोलते, नाही, माझ्या घरी भांडण झाले आणि त्यामुळे मी रागात निघाली आहे. यावर ओंकार तिला थोडासा सांत्वन देण्याचा प्रयत्न करीत बोलतो, ठीक आहे, भांडण होत असतात, तुम्ही अजिबात रडू नका. आता जसं ओंकार हे बोलतो ना तशी ती खाली टाकलेली मान वर करते आणि एकटक त्याकडे पाहते. आणि त्या क्षणी ती मुलगी इतकी भयानक दिसत होती की ओंकारच्या छातीमध्ये एक धडकीच बसते. ओंकार सांगतो की भूलभुलैयामधली मंजुलिका आणि या मुलीचे सेम एक्सप्रेशन होते. तिच्या चेहऱ्यावरती हसूही होतं आणि डोळ्यात पाणीसुद्धा. ओंकार तर चकितच झाला की हा काय प्रकार आहे म्हणून. तिच्या अशा बघण्याने ओंकार जरा गांगरलाच. जाधव त्या मुलीला बोलतो की तुम्ही नका जास्त टेन्शन घेऊ, असं होत असतं. यावर ती मुलगी काहीच बोलत नाही. ती सरळ आपली मान खाली करून बसलेलीच असते. आणि एक दहा मिनिटानंतरच ती मुलगी खुदखुदू हसायला लागते. जाधव समोरच्या आरशामधून मागे ओंकारकडे बघतो आणि प्रश्नार्थक त्याच्या भुवया उंचावतो. ओंकार पण काय माहिती म्हणून मान हलवतो. आता त्या मुलीच्या अशा वागण्याने त्यांच्या जागी कुठलाही मनुष्य शॉक्ड होईल. जाधव त्या मुलीला बोलतो की झालं का मॅडम सगळं नीट? यावर ती मुलगी पुन्हा तिच्या त्या भयान खुसक आवाजामध्ये बोलते, हो, आणि वळून ओंकारकडे बघते. ओंकार अक्षरशः तिच्यापासून त्याची नजर चुकवत होता. त्याने तिच्याकडे फक्त एका तिरक्या नजरेने पाहिले आणि तो त्याच्या उजव्या साईडला बघू लागला. आणि फायनली आता घडते अंगावरती काटा आणणारी घटना.
कारण ती मुलगी विस्कटलेल्या केसामधून एकटक फक्त ओंकारकडेच बघत होती आणि यावर त्याला काय रिॲक्ट करावं हे काहीच कळेना. तो तिच्याकडे वळून बघतो आणि एक फेक स्माईल करतो. यावर ती मुलगीसुद्धा अंगाचा थरकाप उडवणारी एक स्माईल देते आणि दुसऱ्या दिशेला वळून बघते. ती मुलगी आता जाधवला बोलते की रिक्षा थांबवा. जाधव बोलतो की इथे कुठे लोणावळ्याला जायचं आहे ना? यावर ती मुलगी बोलते नाही. जाधव रिक्षा थांबवत स्वतःशीच पुटपुटतो की यायचं नव्हतं तर कशाला बसायचं. रिक्षा थांबवल्यानंतर जे काही भाडं असेल तो जाधव तिला मागतो. यावर ती मुलगी त्याला पैसे देते, पण पैसे देत असताना सुद्धा ती मुलगी एकटक ओंकारकडेच बघत होते, ते सुद्धा खूप भयानक नजरेने. ओंकार सरळ त्याची नजर चोरतो आणि दुसरीकडे बघू लागतो. आता जाधव त्याची रिक्षा चालू करतो आणि त्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. एक थोडंसंच पुढे गेल्यानंतर ओंकार रिक्षामधून डोकं बाहेर काढतो आणि मागे वळून बघतो, तर ती मुलगी आता तिथे नव्हती. आणि ही गोष्ट तो जाधवला सुद्धा सांगतो. यावर जाधव बोलतो की अरे काय नसतं रे एवढं, इथे अशा श्रीमंत बापाच्या मुली असतातच. एखाद्या विलामध्ये पार्टी वगैरे केली असेल, दारू पिली असेल, गांजा वगैरे फुकला असेल, त्यामुळेच ही अशी वागत होते. तू नको अजिबात लोड घेऊ जास्त. यावर ओंकार बोलतो की हो मला पण माहिती इथे अशा पार्टीज होत असतात, पण ही मुलगी मला खूपच विचित्र वाटत होते. काय खुंकार नजरेने ती माझ्याकडे पाहत होती, माझी तर फाटलीच होते. तिच्याकडे पाहिल्यावरती मला असंच वाटलं की माझ्या शेजारी एखादं भूत वगैरे येऊन बसले की काय. ओंकारच्या या बोलण्यावरती जाधव तर मोठ्याने हसायलाच लागला आणि त्याच वेळेस त्याची रिक्षा जरासा आवाज करायला लागते. तिचा वेग आता हळूहळू कमी होऊ लागला होता, म्हणून तो पटकन त्याची रिक्षा रस्त्याच्या साईडला घेतो आणि रिक्षा स्टार्ट करण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि तेवढ्यातच त्या दोघांना रिक्षाच्या बॅक साईडला एक थाप ऐकू येते आणि एक अस्पष्ट हुंकारसुद्धा ऐकू येतो. ओंकारच्या कपाळावर आता घाम जमा होऊ लागला होता. ते दोघेही आता आवाजाच्या दिशेने मागे वळून बघतात. त्यावर त्यांना दिसतं की एक म्हातारी बाई रिक्षाचा आधार घेत त्यांच्या शेजारी उभी होती. आणि यावेळेस त्या म्हातारीला पाहिल्यावरती ओंकारसोबत जाधवसुद्धा आश्चर्यचकित झाला होता. कारण एक वेळेस आपण एखाद्या मुलीला मध्यरात्री रस्त्यावरती एक्सपेक्ट करू शकतो, पण एका म्हातारीला तर मुळीच नाही. ओंकार सांगतो की त्या म्हातारीचे पांढरे केस डोक्यावरती जरी पदर असला तरी हवेमुळे उडत होते आणि जे की खूप भयानक दिसत होते. आणि तिचा तो चेहरा होता ना, तो त्याला कुठेतरी पाहिल्यासारखा वाटला. आपली गाठ पडलेली आहे, आपण हिला कुठेतरी पाहिलं आहे असं त्याला सतत वाटत होतं. यातच ती म्हातारी तिच्या भयान आवाजात बोलते,
लोणावळ्याला सोड मला.
आता जसा हा आवाज ओंकार आणि जाधव ऐकतात तसे ते एकमेकांकडे वळून बघतात, कारण हा आवाज त्यांना ओळखीचा वाटत होता. या म्हातारीच्या आवाजामध्ये आणि मगाशी बसलेल्या त्या मुलीच्या आवाजामध्ये थोडंसं साम्य होतं. जाधव त्या म्हातारीला बोलतो की सोडतो की लोणावळ्याला, पण तुम्ही एवढ्या रात्री इथे? यावर ती म्हातारी जाधवला कसलंच उत्तर देत नाही. ती त्याला इग्नोर मारून सरळ ओंकार शेजारी बसते. ओंकार पुन्हा रिक्षाच्या उजव्या कोपऱ्यात त्याचं अंग चोरून बसतो. जाधव रिक्षाचं पुन्हा हँडल ओढतो तर रिक्षा एका सेकंदात चालू होते. ओंकार आता जाधवला बोलतो की दादा लवकर चला, मला खूप अर्जंट काम आहे, नाहीतर मॅनेजर मला नोकरीवरून काढून टाकेल. असं बोलून ओंकार शेजारी बसलेल्या म्हातारीकडे बघतो. तेव्हा त्या म्हातारीबाबतची एक गोष्ट त्याचं लक्ष वेधून घेते आणि ती गोष्ट म्हणजे ती म्हातारीसुद्धा आपल्या हाताशी खेळत होती. हे पाहिल्यानंतर ओंकारला लगेच क्लिक होतं की ही म्हातारी तर त्या मुलीसारखं करतीये आणि या म्हातारीने सुद्धा तिची मान खाली टाकली आहे. आणि ओंकार जेव्हा तिच्याकडे बघून हे सगळं निरीक्षण करत होता त्यातच ती खाली केलेली मान वर होते आणि ती म्हातारी ओंकारकडे त्याच भयानक नजरेने बघू लागते जशी ती मगाशी मुलगी बघत होती. ओंकार त्याची नजर पुन्हा चोरतो आणि बाहेर बघू लागतो आणि थोड्याच वेळात पुन्हा त्या दोघांना एक आवाज येतो, म्हातारीच्या हुंदक्याचा. आणि या येणाऱ्या आवाजामुळे या दोघांच्याही मनामध्ये शंका मात्र निर्माण झाली होती की इथे काहीतरी विचित्र आहे. यावेळेस ओंकार बोलतो की काय झालं आजी रडायला? यावर ती म्हातारी बोलते की मला माझ्या घरच्यांनी बाहेर काढलंय. ओंकार सांगतो की त्या रडणाऱ्या म्हातारीचा आणि तुंबाडमध्ये जी म्हातारी होती तिचा आवाज अगदी सेम होता. त्या म्हातारीला उत्तर देत ओंकार बोलतो की तुम्ही रडू नका, शांत व्हा, पण आता कुठे चाललाय तुम्ही? यावर ती म्हातारी बोलते लोणावळ्यामध्ये माझ्या मुलीकडे. आणि सडनली तिचं सर्व रडणं थांबतं. जाधव पुन्हा समोरच्या आरशामधून ओंकारला इशारा करतो की ही म्हातारी जिवंत आहे ना, आणि असं बोलून तो स्माईल करतो. जाधवसाठी तर हा जोक होता, पण ओंकारची मात्र इथे खरंच फाटली होते. एवढी भयान शांतता त्या म्हातारीने तिथे निर्माण केली होती. फॉर एक्झाम्पल, आता जर बोलता बोलता मी दहा सेकंड्स थांबलो तर असंच काहीसं रडता रडता ती म्हातारी थांबली. म्हातारीच्या अशा वागण्याने ओंकारला कळून चुकतं की हा काहीतरी भुताटकीचा प्रकार आहे. आणि तितक्यातच ती म्हातारी जाधवला बोलते की रिक्षा थांबव. जाधव चकित होत मागे वळून म्हातारीला बोलतो की आजी इथे लोणावळा अजून खूप लांब आहे. यावर ती म्हातारी काहीच रिॲक्ट करत नाही. ती सरळ जाधवला साईडला घे असा हाताने इशारा करते. त्या म्हातारीने जाधवकडे ज्या नजरेने पाहिले होते त्या एका नजरेतच जाधव गार झाला होता. साईडला घेतल्यानंतर रिक्षामधून ती म्हातारी खाली उतरते आणि जशी ती म्हातारी खाली उतरते तसं ओंकारला खूप बरं वाटतं. असं वाटतं की त्याच्या छातीवरचा बोजाच कमी झालाय की काय.
इतकं मोकळं त्याला तिथे फील होऊ लागतं. आता पैसे देत असताना म्हातारी अगदी त्याच मुलीसारखं एकटक ओंकारकडे बघत होते. ओंकारचं शरीर आता थरथर कापत होतं. इतका भयानक कटाक्ष त्या म्हातारीने ओंकारवरती टाकला होता. तो जाधवला बोलतो की दादा आता चला लवकर आणि कुठेच रिक्षा थांबवू नका. यावर जाधवसुद्धा हा बोलतो आणि पुन्हा ओंकार थोडंसंच पुढे गेल्यानंतर रिक्षामधून मागे डोकावून पाहतो आणि त्याला ती म्हातारी तिथेच दिसते जी त्याच्याकडेच पाहत असते. तिला पाहिल्यानंतर तो पटकन जागेवरती बसतो. त्याची हार्टबीट आता फास्ट झाली होती. तो मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला होता. जाधवला बोलतो की ती म्हातारीसुद्धा मला खूप विचित्र वाटली दादा, त्यामुळेच मी तुम्हाला बोललो की आप इथून लवकर चला. यावर जाधव बोलतो की तू बोलतोय ते खरं आहे, मलासुद्धा तेच वाटलं. आणि त्या दोघांमध्ये आता दहा पंधरा मिनटं या विषयावरती चर्चा होते आणि फायनली ते लोणावळ्यामध्ये येऊन पोहोचतात. ओंकार जाधवला बोलतो की तुम्ही फक्त दोन मिनटं थांबा आणि असं बोलून तो एका हॉटेलमध्ये जातो आणि हॉटेलमधून कसलं तरी पार्सल घेऊन रिक्षामध्ये टाकतो आणि पटकन रिक्षामध्ये बसून बोलतो की दादा चला लवकर. आता त्या मोकळ्या रस्त्याने जाधवसुद्धा फुल स्पीडमध्ये रिटर्न जात होता आणि ओंकार त्याच विचारात म्हणजे मगाशी घडलेल्या घटनांच्या विचारात बाहेर बघत होता आणि त्यातच त्याच्या काळजाचा एक ठोका चुकतो जेव्हा एक छोटासा फ्लेक्स त्याच्या डोळ्यासमोरून वेगात पास होतो. तो जाधवला मोठ्याने ओरडतच बोलतो की दादा रिक्षा थांबवा. जाधव बोलतो की का बरं, काय झालं? यावर तो बोलतो की तुम्ही पहिले रिक्षा मागे घ्या, मला काहीतरी बघायचं आहे. यावरती जाधव युटर्न मारत रॉंग साईडनेच माघारी जाऊ लागतो आणि तितक्यात ओंकार त्याला थांबवत रिक्षाच्या खाली उतरतो आणि तो लावलेली होर्डिंग तो फ्लेक्स पाहतो ज्यावरती लिहिलं होतं भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्या फ्लेक्सवरती चेहरा होता मगाशी बसलेल्या त्या म्हातारीचा. हे पाहिल्यावरती सरळ ओंकार डोक्याला हात लावतो आणि जाधव देखील तो फ्लेक्स पाहून अचंबित होतो. ओंकार आता आजूबाजूला पाहतो, रस्त्याच्या पलीकडे पाहतो, तेव्हा त्याला कळतं की ही तीच जागा आहे जिथे त्यांनी मगाशी म्हातारीला सोडलं होतं. यावर ओंकार आता मोठ्याने ओरडत बोलतो की दादा इथून लवकर चला. आणि ते दोघे आता पटकन रिक्षामध्ये बसतात आणि खूप जोरात घराच्या दिशेने जाऊ लागतात. जात असताना ओंकार आणि जाधव डोळ्यात तेल घालून समोर बघत होते आणि एक थोड्याच वेळानंतर फुल स्पीडमध्ये जात असताना जाधव रिक्षाला जोराचा ब्रेक मारतो. ओंकार बोलतो की काय झालं दादा, ब्रेक का मारलात? यावर जाधव काहीच न बोलता समोर फक्त बोट करतो आणि ओंकारला त्याच्या डोळ्यासमोर दिसतो आणखी एक फ्लेक्स ज्यावरती आता त्या मुलीचा फोटो होता. जसा ओंकार हे पाहतो तसा तो घाबरून मोठ्या मोठ्याने किंचाळायलाच लागतो. इथून लवकर चला, स्पीड वाढवा अशा मोठ्या आरोळ्या ठोकू लागतो आणि जाधव देखील तेच करतो. तो कसाबसा ओंकारला सावरतो आणि त्याच्या हॉटेलपाशी येतो, त्याला तिथे सोडतो आणि फुल स्पीडमध्ये त्याच्या घरी धूम ठोकतो. तो ओंकारकडून पैसेसुद्धा घेत नाही. त्या रात्री जाधवची आणि ओंकारची झोपच उडाली होती. खूपच भयानक परिस्थितीमधून ते निष्ठून आले होते. ओंकारची अवस्था अशी झाली होती की त्याला कोणीही पाहिलं तर सहजच बोलेल की तू काय भूत वगैरे पाहिलंय का? आता समोरचा व्यक्ती जरी मस्करीत बोलत असेल तरी ओंकारने खरोखरच भूत पाहिलं होतं, तेही एक नाही दोन. संपूर्ण रात्रभर ओंकारच्या डोक्यामध्ये तेच दोन भयानक चेहरे दिसत होते आणि त्यांचे ते दोन आवाज त्याच्या कानात घुमत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा ओंकार जरासा सावरतो आणि तो इकडून तिकडून माहिती गोळा करतो तेव्हा त्याला कळतं त्या म्हातारीचा रस्ता क्रॉस करताना त्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि तिचा जागी जीव गेला होता. आणि हे तेच ठिकाण होतं जिथे त्यांनी त्या म्हातारीला सोडलं होतं. आणि जी मुलगी त्यांना भेटली होती त्या मुलीचा घरच्यांसोबत वाद झाला होता आणि त्यामुळेच त्या मुलीने त्या एरियामध्ये कुठेतरी आपला जीव दिला होता. आणि या दोन्ही घटना नेमकी त्याच दिवशी झाल्या होत्या आणि हे दोघेसुद्धा त्याच रात्री तिथे सापडले. यावरून आपल्याला कळून चुकतं की वेळ किती महत्त्वाची आहे. तुम्ही जर चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी असाल तर तुम्हाला काय काय दिसू शकतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. बाकी हे किती खरं किती खोटं हे संपूर्णपणे ओंकारवरती डिपेंड आहे. तुम्ही फक्त ही कथा मनोरंजन म्हणूनच घ्या आणि ओंकार आणि जाधवच्या ठिकाणी तुम्ही स्वतःला इमॅजिन करा की तुम्ही त्या ठिकाणी असतात तर काय केलं असतं, हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या आठवड्यात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.